भगवद्गीता हा कालातीत ग्रंथ युद्धभूमीवर उलगडतो. तरीही हा केवळ सैन्याचा शारीरिक संघर्ष नाही. हे आपल्या प्रत्येकाच्या आतील शाश्वत लढाईचे रूपक आहे. आपण सर्वजण आध्यात्मिक लढ्यातील योद्धे आहोत. आपले विरोधक भौतिक आणि आध्यात्मिक शक्ती आहेत जे आपल्या जीवनावर नियंत्रण मिळवण्यासाठी धडपडतात. ही आंतरिक लढाई भगवद्गीतेचा केंद्रबिंदू आहे. हा एक सार्वत्रिक अनुभव आहे जो काळ आणि संस्कृतीतील प्रत्येक आत्म्याशी संबंधित आहे. गीता आपल्या ज्वलंत प्रतिमांद्वारे या अंतर्गत भूभागावर नेव्हिगेट करण्यासाठी एक रोड मॅप प्रदान करते.
आत्मसाक्षात्कार आणि चिरंतन शांतीचा मार्ग उजळून निघतो.
गीतेची सुरुवात एका प्रश्नाने होते. अंधराजा धृतराष्ट्र युद्धाचे भवितव्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तो आसक्ती आणि अज्ञानाने ग्रासलेल्या आपल्याच मनाच्या अंधत्वाचे प्रतिनिधित्व करतो. त्याच्याप्रमाणेच आपणही अनेकदा अंधारात बुडत असतो, आपल्यातील शक्तींविषयी अनभिज्ञ असतो. राजाच्या प्रश्नाला संत संजय उत्तर देतो. तो निःपक्षपाती आत्मपरीक्षणाच्या शक्तीचे, निर्णयाशिवाय स्पष्टपणे पाहण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. संजय हा शहाणपणाचा आंतरिक आवाज दर्शवतो जो आपल्याला सत्याच्या दिशेने मार्गदर्शन करतो. धृतराष्ट्राचे अंधत्व आणि संजयाची दृष्टी हे आपल्या अस्तित्वाचे दोन ध्रुव दर्शवतात. आपण अंधार आणि प्रकाश, अज्ञान आणि शहाणपण या दोन्ही गोष्टींसाठी सक्षम आहोत. गीता आपल्याला आपल्या आंतरिक संजयाची जोपासना करण्यास प्रोत्साहित करते. स्पष्टता विकसित करावी, वाहून न जाता आपले विचार आणि भावनांचे निरीक्षण करावे असे आवाहन केले आहे.
कुरुक्षेत्राचे रणांगण हे केवळ भौतिक स्थान नाही. हे मानवी शरीराचे, जीवनाचे नाट्य उलगडणारे क्षेत्र दर्शवते. इथेच आपल्या इच्छा आपल्या कर्तव्यांशी भिडतात, आपली भीती आपल्या धाडसाशी झुंजते. कुरुक्षेत्र म्हणजे कर्मक्षेत्र, जिथे आपण आपल्या कर्माची बीजे पेरतो.
प्रत्येक विचार, शब्द आणि कृती आपल्या नशिबाला आकार देणारी तरंग निर्माण करते. गीतेमध्ये धार्मिक कर्माचे महत्त्व, आपल्या कर्मांना आपल्या सर्वोच्च मूल्यांशी जुळवून घेण्यावर भर देण्यात आला आहे. कुरुक्षेत्राची लढाई आपल्याला रोज भेडसावणाऱ्या निवडींचे सशक्त रूपक म्हणून काम करते. आपण आपल्या खालच्या आवेगांच्या मोहाला बळी पडतो की आत्मप्रभुत्वासाठी धडपडत असतो. गीता आपल्याला आठवण करून देते की आपल्यात आपली लढाई निवडण्याची आणि आपले नशीब घडविण्याची शक्ती आहे.
भगवद्गीतेची सुरुवात एका गहन प्रश्नाने होते. सत्याकडे आंधळा झालेला धृतराष्ट्र संजयाला विचारतो, त्यांनी काय केले? युद्धाच्या उंबरठ्यावर उच्चारलेला हा साधा वाटणारा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनातील तीव्र तळमळीचा प्रतिबिंब उमटवतो. आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या शक्तींना समजून घेण्याचा प्रयत्न करणारी ही आत्म्याची चौकशी आहे. धृतराष्ट्राचा प्रश्न तात्कालिक लढाईच्या पलीकडे जातो. हे मानवतेच्या आत्मज्ञानाच्या शाश्वत शोधाचे प्रतिबिंब आहे. आपण सर्वजण आंतरिक संघर्षात गुंतलो आहोत, आपल्या उच्च आणि खालच्या स्वभावांच्या लढाईत गुंतलो आहोत. गीता या सुरुवातीच्या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला अंतर्मुख होऊन या युद्धभूमीचे परीक्षण करण्याचे आमंत्रण देते. जीवनाची रणभूमी अनेकदा अराजक आणि गोंधळात टाकणारी असते. आपल्यावर संवेदनात्मक अनुभव, इच्छा आणि आसक्तींचा वर्षाव होतो. आपल्या खऱ्या स्वरूपाकडे दुर्लक्ष करणे सोपे आहे. या गोंधळात धृतराष्ट्र यांचा प्रश्न आपल्याला मैदानातून माघार घेण्यासाठी थांबून स्पष्टता शोधण्याची आठवण करून देतो. धृतराष्ट्र हा अंधराजा अज्ञानाच्या पकडीचे प्रतीक आहे, जो अनेकदा आपल्या निर्णयावर दाटून येतो. त्याचे अंधत्व हे केवळ शारीरिक नसते, तर ते आसक्तीचा अंधार, आपल्या मर्यादित समजुतींच्या पलीकडे दडलेले सत्य पाहण्याची असमर्थता दर्शवते. राष्ट्राच्या त्याच्या पुत्रांविषयीच्या आसक्तीमुळे आपल्यातील गाय त्याला त्यांच्या दुष्टपणाकडे आंधळे करते. आपल्याच नातेवाईकांविरुद्ध युद्ध छेडत असतानाही तो त्यांच्या धार्मिकतेच्या भ्रमाला चिकटून राहतो. सत्याचे हे अंधत्व हा एक सामान्य मानवी अनुभव आहे. आपण बऱ्याचदा स्वतःला फसवतो, आपल्या कृतींचे समर्थन करतो आणि अशा विश्वासांना चिकटून राहतो जे आता आपली सेवा करत नाही. धृतराष्ट्राच्या चरित्रातून गीता अमेरिकेला आसक्तीच्या धोक्यांपासून सावध करते, हे आपल्याला आठवण करून देते की खरी दृष्टी वैराग्यातून, आपल्या इच्छांच्या विकृतीशिवाय स्पष्टपणे पाहण्याच्या क्षमतेतून येते. जेव्हा आपण आपल्या अहंकाराच्या बंधनातून स्वतःला मुक्त करतो, तेव्हाच आपण जगाकडे स्पष्टतेने पाहू शकतो.
धृतराष्ट्राच्या अंधत्वाच्या उलट संजय हा द्रष्टा उभा आहे. स्पष्ट दृष्टी, वैराग्य आणि शहाणपणाने रणांगण पाहण्याची क्षमता ही दैवी देणगी त्याच्याकडे आहे. संजय आपल्या उच्च आत्म्याचा आवाज दर्शवितो, आपल्या प्रत्येकाच्या आत राहणारा अंतर्ज्ञानी मार्गदर्शक. संजयाची दृष्टी काळ किंवा जागेपुरती मर्यादित नाही.
युद्धभूमीची समग्रता, सैन्याचा शारीरिक संघर्ष आणि कर्म आणि मुक्त इच्छा यांचा सूक्ष्म परस्पर संबंध या दोन्ही गोष्टी त्याला दिसतात. हा विहंगम दृष्टिकोन आपल्या खऱ्या स्वरूपाशी जोडून निर्माण होणाऱ्या शहाणपणाचे प्रतीक आहे. गीता आपल्याला आपल्या आंतरिक संजयाची जोपासना करण्यास प्रोत्साहित करते. आपल्यात सुप्त अवस्थेत असलेल्या शहाणपणापर्यंत पोहोचायला शिकवते. आपले मन शांत करून, मनन आणि आत्मपरीक्षणाचा सराव करून आपण हा आंतरिक आवाज ऐकू येऊ शकतो.
भगवद्गीतेमध्ये कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीचा शक्तिशाली रूपक म्हणून वापर करण्यात आला आहे. ही केवळ भौतिक जागा नाही, तर मानवी शरीराचे प्रतिनिधित्व आहे. या शारीरिक परिदृश्यात आपल्या आध्यात्मिक आणि भौतिक शक्तींमध्ये सतत लढाई सुरू असते. बाह्य जगाच्या प्रवेशद्वारांप्रमाणे आपली इंद्रिये उत्तेजनांशी सतत गुंतलेली असतात. प्रत्येक इंद्रिय आपल्याला अनुभवांकडे खेचते, आपले लक्ष बाहेरच्या दिशेने खेचते. हे बाह्य लक्ष अनेकदा आपल्याला आतील युद्धभूमीपासून विचलित करते, जिथे खरे युद्ध केले जाते. गीता आपल्या प्रतीकात्मकतेद्वारे आपल्याला या आंतरिक युद्धभूमीची जाणीव होण्यास प्रोत्साहित करते. हे आपल्याला आपले लक्ष आतल्या दिशेने वळविण्याचे आव्हान देते.
स्वतःच्या शरीरातील शक्ती समजून घेऊन आपण आपल्या आध्यात्मिक नशिबावर ताबा मिळवू शकतो.
गीतेमध्ये सत्व, रज आणि तामस या तीन गुणांचा उल्लेख आहे. या शक्ती सदैव उपस्थित असतात, आपल्या अस्तित्वाच्या स्वरूपाला आकार देतात आणि आपल्या कृतींवर प्रभाव टाकतात. ते असे धागे आहेत ज्यातून आपल्या जीवनाची तपश्चर्या विणली जाते. राजस, कृती आणि उत्कटतेची शक्ती आपल्याला पुढे घेऊन जाते. त्यातून आपल्या इच्छा आणि महत्वाकांक्षेला चालना मिळते. तमस ही जडता आणि अज्ञानाची शक्ती आपल्याला वजन देते. हे आपल्या निर्णयावर दाटून आणते आणि आपल्याला आपल्या खालच्या स्वभावाशी बांधून ठेवते. आपल्या अस्तित्वाच्या बाह्य पृष्ठभागावर, जिथे आपल्या इंद्रियांचे प्रभुत्व आहे, बऱ्याचदा रज आणि तामसांचे राज्य असते. आपण अनंत इच्छा आणि विचलित होण्याच्या चक्रात अडकतो. गीता आपल्याला या शक्तींचा प्रभाव ओळखण्याचे आवाहन करते. खरे स्वातंत्र्य त्यांच्या ओढीच्या पलीकडे जाण्यातच आहे, याची आठवण करून देते. इंद्रियांच्या परिघापलीकडे धर्मक्षेत्र, नीतिमत्तेचे क्षेत्र आहे. ही पवित्र जागा आपल्या आत आहे, पाठीचा कणा आणि मेंदूच्या सूक्ष्म ऊर्जा केंद्रांमध्ये स्थित आहे. इथेच आपण आपल्या उच्च स्वभावाशी जोडले जातो. धर्मक्षेत्राची यात्रा ही आंतरिक चढाई आहे. त्यासाठी आपण आपले लक्ष बाह्य जगापासून हटवून आपल्या अस्तित्वाच्या खोलात जाण्याची गरज आहे. ध्यानधारणेद्वारे, आत्मचिंतनातून आपण आतील सुप्त ऊर्जा केंद्रांना जागृत करू लागतो. जसजसा आपण बाह्य कोलाहल शांत करतो आणि आपली नजर आतून वळवतो, तसतसे आपल्याला आतील एका सूक्ष्म क्षेत्राची जाणीव होते. येथे पवित्रता आणि बुद्धीची शक्ती असलेल्या सत्वाची भरभराट होऊ शकते. गीता आपल्याला ही आंतरिक चढाई करण्यास मार्गदर्शन करते. भगवद गीता आपल्या रूपकात्मक तेजाने पांडव आणि कौरव या दोन पात्रांचे संच आपल्यासमोर मांडते. ते केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नाहीत, तर आपल्या प्रत्येकाच्या आत संघर्ष करणाऱ्या शक्तींचे पुरातत्व आहे. पांडव, पाच महान बंधू, आध्यात्मिक विजयाकडे नेणारे गुण आत्मसात करतात. प्रत्येक पांडव बंधू एका विशिष्ट गुणाचे प्रतिनिधित्व करतो, जो आत्मप्रभुत्वासाठी आवश्यक आहे. युधिष्ठिरा हे धार्मिकता आणि सचोटी, सत्याप्रती अढळ बांधिलकी यांचे प्रतीक आहे.
अर्जुन हा योद्धा धैर्य आणि एकाग्रता, आपल्या आतील राक्षसांना निर्धाराने सामोरे जाण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. आध्यात्मिक मार्गातील अडथळ्यांवर मात करण्यासाठी आवश्यक असणारे अढळ प्रयत्न, शक्ती आणि चिकाटीचे प्रतिनिधित्व बेमा करते. पांडवांनी आव्हान दिले असले तरी धर्माप्रती असलेल्या बांधिलकीपासून ते कधीही डगमगले नाही. आत्मसाक्षात्काराचा मार्ग नेहमीच सोपा नसतो, याची आठवण ते करून देतात. आपल्यात असणारे सद्गुण आपण जोपासले पाहिजेत आणि जोपासले पाहिजेत, अशी त्याची मागणी आहे.
पांडवांच्या अगदी उलट कारवांना 100 बंधू उभे आहेत. लोभ, मत्सर आणि सत्तेच्या लालसेने प्रेरित होऊन ते आपल्याला दुःखाच्या चक्रात अडकवून ठेवणाऱ्या नकारात्मक प्रवृत्तींना मूर्त रूप देतात. त्यांच्या कृती सावध कथा म्हणून काम करतात आणि आपल्या खालच्या स्वभावाला बळी पडण्याच्या परिणामांची आठवण करून देतात. दुर्योधन हा ज्येष्ठ कारव अंध महत्वाकांक्षा आणि सांसारिक संपत्तीची अतृप्त भूक दर्शवितो.
अहंकार आणि असुरक्षिततेने भरलेल्या त्याच्या कृतींमुळे विध्वंसक युद्धाला चालना मिळाली. आपल्या इच्छेने आंधळे झालेले कारवा मोठे भले पाहण्यात अपयशी ठरतात. ते त्यांच्या आवेगांचे गुलाम बनतात आणि शेवटी त्यांच्या अधःपतनास कारणीभूत ठरतात. गीता कोरबाच्या माध्यमातून नकारात्मकतेचे कपटी स्वरूप प्रकट करते. त्यातून आपण किती सहजपणे आपल्याच निर्मितीच्या जाळ्यात अडकू शकतो हे दिसून येते. कोरबा सावध राहण्याची, आपल्या अहंकाराच्या सूक्ष्म कुजबुजण्यापासून वाचण्याची एक स्पष्ट आठवण म्हणून काम करतात, जे आपल्याला दिशाभूल करू शकतात. भगवद्गीता ही केवळ युद्धातील दोन कुटुंबांची कहाणी नाही. आपण रोज करत असलेल्या निवडींबद्दल हे एक दृष्टांत आहे. कुरुक्षेत्राची लढाई ही आपल्या प्रत्येकाच्या आतली लढाई आहे, आपल्या पांडव आणि करवा स्वभावातील अविरत संघर्ष आहे. प्रत्येक विचार, प्रत्येक कृती ही आपले सहकारी निवडण्याची संधी असते. पांडवांनी दाखविलेल्या सद्गुणांच्या शक्तींची आपण बाजू घेतो की आपल्या गायीने साकारलेल्या आपल्या खालच्या आवेगांच्या मोहाला बळी पडतो. गीता आपल्याला आठवण करून देते की आपण या आंतरिक संघर्षात निष्क्रिय प्रेक्षक नाही. आत्मसाक्षात्काराच्या मार्गासाठी जाणीवपूर्वक प्रयत्नांची गरज असते. पांडवांचे गुण आपल्यात रुजवण्यासाठी आपण सक्रियपणे निवडले पाहिजे. याचा अर्थ आपल्या आंतरिक शक्तीची जोपासना करणे, नीतिमत्तेचा स्वीकार करणे आणि धैर्याने आणि करुणेने वागणे. भगवद्गीतेमध्ये आपली सखोल शिकवण देण्यासाठी शक्तिशाली प्रतिमांचा वापर करण्यात आला आहे. सर्वात शाश्वत रूपकांपैकी एक म्हणजे रथ. प्रतीकात्मकतेने समृद्ध असलेली ही प्रतिमा आपल्या आंतरिक संघर्षाचे मर्म आणि आपल्याला उपलब्ध असलेले मार्गदर्शन टिपते. रथ आपल्या अस्तित्वाचे प्रतिनिधित्व करतो.
बलवान आणि अस्वस्थ असलेले घोडे आपल्या इंद्रियांचे प्रतीक आहे, आपल्याला अनुभवांच्या दुनियेकडे खेचण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. सारथीने धारण केलेला पाऊस या सामर्थ्यशाली खडकांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी असलेल्या आपल्या मनाचे प्रतिनिधित्व करतो. रथाचे रूपक आपल्या इंद्रियांना, मनाला आणि आत्म्याला संरेखित करण्याचे महत्त्व अधोरेखित करते. ज्याप्रमाणे समन्वयाशिवाय रथ जलद आणि हेतुपूर्वक पुढे जाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे आंतरिक सुसंवादाशिवाय आपण जीवनाचा प्रवासही करू शकत नाही.
कुरुक्षेत्राच्या युद्धात दैवी चैतन्याचा अवतार कृष्ण अर्जुनाच्या सारथीची भूमिका घेतो. जेव्हा आपण आपला अहंकार एखाद्या उच्च शक्तीला अर्पण करतो, तेव्हा आपल्याला उपलब्ध असलेल्या मार्गदर्शनाचे हे कृपेचे कार्य प्रतीक आहे. श्रीकृष्ण आपल्या असीम बुद्धीने आणि करुणेने अर्जुनाला रणांगणातून मार्ग दाखवतात. तो कर्मांचा हुकूम देऊन नव्हे, तर आपल्या स्वरूपाशी सुसंगत धर्ममार्गाला उजळवून सल्ला देतो.
सारथी म्हणून कृष्णाची उपस्थिती आपल्याला आठवण करून देते की आपल्या संघर्षात आपण एकटे नाही. आपल्यातील दैवी ठिणगी आपल्याला शक्ती आणि स्पष्टता प्रदान करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी सदैव तत्पर असते. या आंतरिक शहाणपणाला शरण जाण्यामुळे आपण जीवनातील आव्हानांना अनुग्रहाने आणि हेतूने नेव्हिगेट करू शकतो. रथाचे रूपक आपल्या आध्यात्मिक प्रवासासाठी व्यावहारिक मार्गदर्शन करते. आत्मसाक्षात्काराच्या मार्गासाठी जाणीवपूर्वक प्रयत्नांची आवश्यकता असते याची आठवण करून देते. ज्याप्रमाणे सारथीला गंतव्यस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी घोड्यांवर कौशल्याने नियंत्रण ठेवावे लागते. पहिली पायरी म्हणजे आपल्या इंद्रिये, मन आणि आत्मा यांचा परस्पर संबंध ओळखण्यासाठी आपल्या रथाच्या घटकांची जाणीव होणे. आपल्यातील शक्ती समजून घेऊन आपण पावसावर नियंत्रण मिळवू शकतो. पुढची पायरी म्हणजे आतील सारथी कृष्णाला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करणे. याचा अर्थ ध्यान, प्रार्थना किंवा कोणत्याही सरावाद्वारे आपल्या उच्च आत्म्याशी संबंध वाढविणे, जे आपल्याला आंतरिक शहाणपणापर्यंत पोहोचण्यास अनुमती देते. भगवद्गीता जरी प्राचीन युद्धभूमीवर आधारलेली असली तरी ती आपल्या प्रत्येकाच्या आतल्या कालातीत संघर्षांविषयी सांगते. कुरुक्षेत्राचे प्रतिध्वनी आपल्या दैनंदिन जीवनात गुंजतात आणि आपण सर्वजण आत्मप्रभुत्वाच्या लढाईत गुंतलो आहोत याची आठवण करून देतात. अंतर्गत आणि बाह्य अशा दोन्ही प्रकारच्या आव्हानांना आपण सामोरे जात आहोत, ती आध्यात्मिक उन्नतीच्या संधी आहेत. रूपक आणि प्रतीकात्मकतेने नटलेली गीतेची शिकवण मानवी स्थितीची सखोल माहिती देते. ते जीवनातील गुंतागुंत नेव्हिगेट करण्यासाठी एक रोड मॅप प्रदान करतात, आपल्याला आंतरिक शांती आणि मुक्तीकडे मार्गदर्शन करतात.
युद्धभूमी आणि दैवी सारथी या पात्रांचे रूपकात्मक महत्त्व समजून घेऊन आपण गीतेची परिवर्तन शक्ती उलगडतो.
गीतेचा संदेश निष्क्रिय स्वीकृतीचा नसून सक्रिय सहभागाचा आहे. हे आपल्याला आत्म्याचे योद्धे बनण्यासाठी आपल्या आंतरिक राक्षसांना धैर्याने आणि निर्धाराने सामोरे जाण्यास सांगते. आत्मसाक्षात्काराच्या मार्गासाठी प्रयत्न, शिस्त आणि स्वतःमधील सावलीला सामोरे जाण्याची तयारी आवश्यक आहे. भगवद्गीतेचे कालातीत ज्ञान आपल्याला आतील योद्ध्याला जागृत करण्याचे बळ देते, जीवनातील आव्हानांवर मात करण्याची ताकद आणि लवचिकता आपल्यात आहे याची आठवण करून देते. आपण परिस्थितीला बळी पडत नाही, तर आपल्या नशिबाचे सहनिर्माते आहोत. गीतेची शिकवण केवळ अभ्यासासाठी नसून मूर्त स्वरूपाची आहे. त्याचे शहाणपण आपल्या दैनंदिन जीवनात रूपांतरित करण्यासाठी ते आपल्याला कृती करण्यास सांगतात. याचा अर्थ आपल्या सर्वोच्च मूल्यांशी सुसंगत अशी जाणीवपूर्वक निवड करणे, धैर्य, करुणा आणि सचोटी यासारख्या गुणांची जोपासना करणे. प्रत्येक क्षण आपल्या मित्रपक्षांची निवड करण्याची संधी देतो. या अंतर्गत लढाई आपण कौरवांनी मांडलेल्या नकारात्मकतेच्या शक्तींची बाजू घेतो की पांडवांनी आत्मसात केलेल्या सद्गुणांशी जुळवून घेतो. गीता आपल्याला शहाणपणाने निवड करण्यास प्रोत्साहित करते, कारण आपली निवड आपले भाग्य ठरवते.
भगवद्गीतेत दाखविल्याप्रमाणे आत्मसाक्षात्काराचा प्रवास हा एकट्याचा नाही. दैवी चैतन्याचा अवतार असलेल्या कृष्णात आपला सत्त साथीदार आणि मार्गदर्शक असतो. या उच्च शक्तीला आपला अहंकार अर्पण करून आपण शहाणपणाचा आणि सामर्थ्याचा एक अमोघ स्रोत प्राप्त करतो.
आपल्या इच्छेला दैवी इच्छेशी जुळवून घेण्यातच विजयाचा मार्ग आहे. यासाठी आपल्याला आपल्या मनातील बडबड शांत करणे, अंतर्मुख होऊन आपल्या आत्म्याची कुजबूज ऐकणे आवश्यक आहे. ध्यान, प्रार्थना आणि निस्वार्थ सेवेच्या माध्यमातून आपण हा आंतरिक संबंध जोपासतो आणि आपल्या ख्या स्वभावाचा प्रकाश उजळून निघतो. भगवद्गीतेचा संदेश आशेचा आणि सशक्तीकरणाचा आहे. हे आपल्याला आठवण करून देते की आपण आपल्या मर्यादांना बांधलेले नाही, परंतु त्या ओलांडण्यास सक्षम आहोत.
गीतेची शिकवण आत्मसात करून आणि त्याचे शहाणपण आपल्या जीवनात लागू करून आपण शाश्वत शांती, तृप्ती आणि आपल्या दैवी क्षमतेच्या प्राप्तीच्या दिशेने प्रवास सुरू करतो.